ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती शिवाजी हायस्कूल व गर्ल्स हायस्कूलचा गेट टुगेदर, माजी विद्यार्थ्यांनी 25 वर्षांनी दिला जुन्या आठवणींना उजाळा. सैनिक टाकळी येथील छत्रपती शिवाजी हायस्कूल व गर्ल्स हायस्कूल येथील 2000-2001 दहावी बॅचमधील मुलामुलींचा गेट टुगेदर कार्यक्रम तब्बल 25 वर्षांनी पार पडला.
दररोजच्या जीवनामध्ये व आपापल्या संसारामध्ये व्यस्त झालेली ही पाखरे परत एकदा आपल्या शालेय जीवनातील मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी तसेच आपल्या सर्व जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकत्र आली होती. या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा हा कार्यक्रम नृसिंहवाडी येथे एका हॉटेलमध्ये पार पडला. तब्बल 60 विद्यार्थी विद्यार्थिनींचा सहभाग या कार्यक्रमामध्ये होता. सर्वांनी आपली मुलेबाळे, संसार यामध्ये व्यस्त असताना देखील जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी वेळ काढून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वांनी आपापला परिचय करून दिला. यानंतर थोडासा विरंगुळा म्हणून फनी गेम्स, संगीत खुर्ची तसेच वेगवेगळे कार्यक्रम देखील आयोजित केले होते. दुपारी एकत्रित स्नेहभोजन करण्यात आलं. तब्बल 25 वर्षानंतर आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींना भेटल्यानंतर सर्वांचा आनंद द्विगुणित झाला. जीवनामध्ये कित्येक मित्रमैत्रिणी भेटले तरी शाळेतील मित्रमैत्रिणींचा सहवास काही वेगळाच असतो. कित्येक जणांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू तरळत होते. सायंकाळी हा कार्यक्रम संपता संपता प्रत्येकाने एकमेकाच्या सुखदुःखामध्ये साथ देण्याची ग्वाही देऊन निरोप घेतला. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.